महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळावं, तसंच शिरोळ विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा उच्चांकी मतांनी निवडून आलेले आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना मंत्रिपद मिळावं यासाठी हेरवाड येथील मुस्लिम बांधवांनी शमनामीरा बाबा दर्ग्यात दुवा केली. याप्रसंगी सर्व समाज बांधवांनी एकत्र येत एकता व सलोखा दर्शवला. यावेळी सत्तार मुल्ला, असलम मुल्ला, अब्दुल जमादार, फारुख जमादार, मोहम्मद जमादार, रमजान जमादार, लियाकत चांद खान, समीर मुल्ला, निजाम मुल्ला यांच्यासह अर्जुन जाधव, बंडू बरगाले, संतोष गायकवाड हे उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी केलेलं कार्य महत्त्वाचं असून त्यांना पुन्हा संधी मिळावी, त्याचबरोबर डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यासारख्या कार्यक्षम नेत्यांना मंत्रिपद मिळाल्यास शिरोळ मतदारसंघाचा विकास आणखी वेगानं होईल, त्यामुळे दुवा पठण करण्यात आल्याचं सत्तार मुल्ला यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.